ही रचना जी आहे ती संपूर्ण मराठी बनावटीची, सागवानी लाकडांचा सुंदर सगळ्या दगडी कमानी, अतिशय छान आणि वास्तुरचना. अगदी किल्ल्यांचं जसं राजवाडे किल्ले महाराष्ट्रामध्ये जसे बांधले जातात अगदी त्याच पद्धतीचं हे बांधकाम आहे. तसं मल्हारराव होळकर यांनी पहिले बाजीराव पेशवे यांच्या खांद्याला खांदा लावून अगदी मराठी साम्राज्याचा विस्तार केला. त्यामध्ये हो मार्केट चांगलं आहे सर इथं.
मालवा में उज्जैन की भूमि को परम पावन धाम बना दिया। उज्जैन के महाकालेश्वर और खंडवा के ओंकारेश्वर मंदिर की गूंजते स्वरों और सांची में बौद्ध धर्म की पवित्र ध्वनियों, इस मालवा की धरती को अध्यात्म और आस्था का संगम बना दिया। ये तो पूरी मालवा में डग डग होती और।
मी आलो आहे होळकर राजवाड्याच्या आतमध्ये आणि हा पहा अगदी मराठी बनावटीचा होळकर राजवाडा आहे हा, अतिशय सुंदर. मित्रांनो, मल्हारराव होळकर यांनी पहिले बाजीराव पेशवे यांच्या खांद्याला खांदा लावून अगदी मराठी साम्राज्याचा विस्तार केला. त्यामध्ये मल्हारराव होळकर यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा होता आणि पहिल्या बाजीरावांचं निधन झाल्यानंतर मराठ्यांनी पहिल्या तिसऱ्या पानिपतच्या लढाईमध्ये मात खाल्ली आणि मराठा साम्राज्य विखुरले गेलं. जे सरदार होते त्या स सर्व सरदारांनी त्यांना ज्या मिळालेल्या जहागिऱ्या होत्या त्या आपापले वाटून घेऊन आपापले राज्य स्थापन केले. त्यामध्ये मल्हारराव होळकर यांना हे इंदूर मिळालेलं होतं. त्यांनी इंदूर येथे आपलं राज्य निर्माण केलं आणि सन सतराशे सत्तेचाळीसमध्ये हा होळकर राजवाडा जो आहे हा राजवाडा मल्हारराव होळकर यांनी त्यावेळी सतराशे सत्तेचाळीसमध्ये याचं बांधकाम सुरुवात केलं आणि संपूर्ण राजवाडा मराठी बनावटीचा आहे. हा एक वेगळा हा हा दरबार हॉल असावा कदाचित.
भव्य दिव्य आहे, मोठा आहे. कदाचित हा या राजवाड्यातला दरबार हॉल असावा. एकूण राजवाडा सात मजली आहे. यातले दोन मजले जे आहेत ते अगदी दगडी आहेत. वरचं बांधकाम आपल्याला थोडंसं वेगळं दिसत आहे. पलीकडच्या बाजूला कदाचित हे सर्व बंद आहे, पलीकडे जाऊ देत नाहीत. हे पहा, इथून पलीकडचे सध्या प्रेक्षकांना पाहण्यासाठी खालचे हे दोनच मजले जे आहेत ते खुले आहेत आणि बाकीचे वरचे जे मजले आहेत ते सध्या बंद केलेले आहेत. दोन हजार अठरा साली मी या ठिकाणी हा राजवाडा पाहण्यासाठी आलो होतो. त्यावेळी या राजवाड्याचं थोडंसं नूतनीकरणाचं काम चालू होतं आणि त्यामुळं तो मला बघता आला नव्हता. मात्र ती इच्छा आता पूर्ण झालेली आहे आणि मी हा राजवाडा पाहण्याचा आनंद घेत आहे आणि तुम्हाला सुद्धा हा राजवाडा दाखवत आहे. आता पलीकडच्या बाजूला जायचं इकडं. चव्हाण सर या. मल्हारराव होळकर सतराशे बत्तीस ते सतराशे सहासष्ट. मालेराव होळकर, अहिल्याबाई होळकर, तुकोजीराव होळकर, काशीराव होळकर, यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर. मराठी बनावटीचं आहे, म्हणजे पूर्ण ही जी सगळी राजवाड्याची ही रचना जी आहे ती संपूर्ण मराठी बनावटीची, सागवानी लाकडांचं हे सगळं आपल्याकडे माळवदासाठी जे वापरतात ते पूर्ण हे दगडी बांधकाम सुद्धा कमानी सगळ्या सगळ्या तशाच पद्धतीचं आहे. चला या बाहेर, इथून पलीकडे जाऊया, पलीकडच्या ह्याच्यात हे सुद्धा बघा ना, जरा जाऊ दे थोडं पलीकडे. राजवाड्यासाठी संपूर्ण दगडी बांधकाम आहे आणि पूर्णपणे याची वास्तुशैली जी आहे ही चला मराठी वास्तुशैली आहे. मराठी दगडी बांधकाम, अगदी किल्ल्यांचं जसं राजवाडे किल्ले महाराष्ट्रामध्ये जसे बांधले जातात अगदी त्याच पद्धतीचं हे बांधकाम आहे तसं आहे. याला काही धक्का सुद्धा लागला नाही वास्तूला. मध्ये याची डागडुजी करण्याचं काम सुरू होतं चार वर्षाखाली ज्यावेळी आम्ही आलो त्यावेळी. हे पहा, अगदी सुंदर असे सगळं दगडी बांधकाम आहे आणि खूप सुंदर. त्याच्यावर जाऊ शकतो का
उधर से उधर का जाने का रास्ता उधर से।
चव्हाण सर? सुंदर सगळ्या दगडी कमानी, अतिशय छान आणि वास्तुरचना. या ठिकाणी गणेशाचं गणपतीचं मंदिर आहे आणि पुरातत्व खात्याला सापडलेल्या ज्या काही उत्खननामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे सापडलेल्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. हे होळकरांचा जुना राजवाडा, मगाशी पाहिला तो आपण नवा राजवाडा आणि हा आहे जुना राजवाडा. वरती गॅलरी आहे, संग्रहालय आहे आणि खालचा भाग अहिल्याबाई लोकमाता अहिल्यादेवी प्रवेश मंदिर आहे. आणि हे महेश्वर अहिल्या लोकमाता अहिल्यादेवी यांचं राज्य राजधानी महेश्वर महादेव मंदिर आहे येथे आणि मध्ये मल्हारी मार्तंड मंदिर आहे, ते मंदिर सुद्धा पाहायचे.